दिघे साहेबांनी जो शिष्य तयार केला आहे तो पुढचे 15-20 वर्ष तरी थांबणार नाही, हा मला विश्वास.
यासोबतच तुझ्यामध्ये आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला साडून तू हिंदुत्वाला मिठी मार. Dharmaveer 2 हा सिनेमा नेमका कसा असणार आहे आणि Dharmaveer 2 या सिनेमामध्ये कसे विरोधी पक्षांना आणि उद्धव ठाकरेंना ट्रोल केलेला आहे आणि Dharmaveer 2 या सिनेमामुळे कसे आपले राजकारण तापू शकते आज आपण पाहूया. नमस्कार, मी दत्तराज, तुम्ही पाहताय Enjoy Success. धर्मवीरच्या पहिल्या भागामध्ये सुद्धा काही सीनमुळे अनेक वाद निर्माण झाले होते, जसे की आनंद दिघे साहेब राज ठाकरेंना म्हणतात की आता हिंदुत्वाची जबाबदारी तुमच्या हातामध्ये आहे आणि मंगेश देसाई यांनी उभा केलेला हा प्रश्न की आनंद दिघे साहेबांचा मृत्यू कशामुळे झाला, या सर्वांचे उत्तर म्हणजे येणारा आपला Dharmaveer 2 हा सिनेमा. Dharmaveer 2 हा सिनेमा येत्या ऑगस्टमध्ये एकदमच हिंदी आणि मराठीमध्ये येत आहे आणि Dharmaveer 2च्या ट्रेलरने तर आधीच धूम धडाका लावलेला आहे. आता आपण चर्चा करू की ज्या Dharmaveer 2 या सिनेमातील ज्या सीनमुळे अनेक वाद निर्माण झाले ते सीन नेमके कुठले होते. Dharmaveer 2 या सिनेमातील स्टार्टिंगचा हा डायलॉग, आपल्या संघटनेचा माज आहे भगवा रंग, सनातन हिंदूचा संस्कार आहे भगवा रंग, छत्रपती शिवाजी राजांचं स्वप्न आहे भगवा रंग आणि तुम्ही कोणाशी तरी आघाडी करून विकलेला आहे तो म्हणजे भगवा रंग. या सीनमध्ये डायरेक्ट उद्धव साहेब ठाकरेंना ट्रोल केलेला आहे, कारण की 2019 साली उद्धव ठाकरेंनी राष्ट्रवादी संघ आघाडी करून ते मुख्यमंत्री झाले होते, त्यामुळे हा सीन डायरेक्ट उद्धव साहेब ठाकरेंना ट्रोल होतो हे आपल्याला इथे दिसून येते. आता Dharmaveer 2 या सिनेमातील दूसरा सीन, अगर आपको सावरकर समझना है तो पहले आपको देशभक्त बनना होगा, किसी की घर का कुत्ता नहीं, हा सुद्धा सीन डायरेक्ट उद्धव साहेब ठाकरेंना ट्रोल केलेला आहे हे आपल्याला इथे दिसून येते. आता आपण चर्चा करू की Dharmaveer 2 या सिनेमातील सर्वात महत्त्वाचा आणि लोकप्रिय असा सीन की जे स्वतः एकनाथ शिंदे साहेब म्हणतात, 20 वर्षापूर्वी या ठाण्यामध्ये एक दाढीवाला बेसावध होता, परंतु जाताना मात्र दुसऱ्या दाढीवाल्याला मात्र सावध करून गेला. इथे पहिला दाढीवाला आहे आनंद दिघे साहेब आणि दुसरा दाढीवाला आहे स्वतः एकनाथ शिंदे साहेब. तर आपल्याला हा प्रश्न पडतो की आनंद दिघे साहेब कशाबद्दल बेसावध होते, की ते त्यांच्या मृत्यूबद्दल बेसावध होते की आणि कशाबद्दल? या सर्वांचं उत्तर म्हणजे येणारा आपला Dharmaveer 2 हा सिनेमा. यासोबतच तुझ्यामध्ये आणि हिंदुत्वाच्या मध्ये इथून पुढे मी जरी आलो तरी मला बाजूला साडून तू हिंदुत्वाला मिठी मार, अशा सिनेमातील सीनमुळे देखील आपल्या अंगामध्ये हिंदुत्वाचे रक्त सळसळतं. आता आपण चर्चा करू की Dharmaveer 2 या सिनेमाची सर्वात मोठी चूक की जेव्हा आनंद दिघे साहेब आपल्या बहिणींना घेऊन अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी जातात तेव्हाची ती चूक. ही जी लोकल ट्रेन दाखवण्यात आलेली आहे ती ट्रेन आनंद दिघे साहेबांच्या काळातली नसून ती आत्ताची दाखवण्यात आलेली आहे. त्यामुळे नेटकरांनी हा ट्रेलर बघून मंगेश देसाई यांना ही चूक सांगितली, त्यामुळे ही चूक सुधारून लवकरच आपल्या भेटीस येत आहे Dharmaveer 2 हा सिनेमा. धर्मवीर म्हणजे धर्मासाठी बलिदान देणारा महान वीर म्हणजेच आनंद दिघे साहेब.
आपल्या गावचा विठ्ठल आणि पंढरपूरचा विठ्ठल वेगळा असतो.
विठ्ठल एकच असतो बाळा.
मग इथे विठ्ठल असताना पंढरपूरला कशाला जाता? तिथला विठ्ठल तर भेटतही नाही. कुणाला सांगू नका, पण मला गावातलाच विठ्ठल भेटला.